नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल दुधामध्ये दही घालून ही कुठली रेसिपी, पण आजची जर ही रेसिपी जर पाहिलात ना तुम्ही तर घरी केल्याशिवाय राहणार नाही आणि मार्केटमधनं कधीच विकत आणणार नाही. अक्षरशः मार्केटमध्ये 1000 रुपये किलो ह्या भावाने मिळते. पण ही काय बनवली असेल पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला घ्यायचं आहे पॅन. पॅन छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. शिवाय तुम्ही ह्याच्या अगोदर कुठली तिखट भाजी केली असेल तर ह्याच्यामध्ये थोडंसे ग्लासभर पाणी उकळून ते पाणी टाकून घ्या, मग हा पदार्थ करण्यासाठी पॅन वापरा. आता आपल्याला घ्यायचं आहे दूध. तर दूध बघा, मेजर कपमधला कप असतो का नाही, त्यांनी 2 कप इतकं दूध घेतलेलं आहे आणि अर्धा लिटर हे दूध आहे बरं का. अगदी तुम्ही 1 लिटर दुधाचा हा पदार्थसुद्धा करू शकता, भरपूर प्रमाणामध्ये होतो. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा कप इतकं दही घालायचं आहे आपल्याला बरं का. दही अगदी आंबट असेल किंवा आंबट नसेल तरीसुद्धा चालेल. आता अर्धा कप दही घातला. आता दहीमध्ये गुठळ्या आहेत का नाही ते आपल्याला छान ह्या दुधामध्ये मोडून घ्यायचे आहेत. छान प्रकारे हे घोटून घ्यायचं आहे. असं मिक्सरच्या मदतीने ना करून घ्यायचं, म्हणजे दुधामध्ये सगळीकडे हे दही आपलं मिसळून जातं. मिठाई मार्केटमध्ये करतात ना तेव्हा त्याच्यामध्ये ना विनेगर घालतात, पण आपण घरगुती पद्धतीत करत आहोत त्याच्यामुळे दही घालून मिसळून घ्यायचं. आता आपल्याला ह्याच्यामध्ये गोडसाठी घालायची साखर. तर इथं ना अर्धा कप इतकी साखर घातली, म्हणजे हे प्रमाण अगदी बरोबर आहे. हा पदार्थ जास्त गोडीचा खाऊ वाटत नाही, जरा गोड कमीच हवं. अगदी तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर 0.75 कप इतकी साखर घालू शकता. साखरसुद्धा दुधामध्ये मिसळून घ्यायची आहे. पिठी साखर करून घालू शकता, अगदी तशीच साखर घातली तरीसुद्धा ती विरघळणार आहे. आता याच्यामध्ये घालायची आपल्याला दूध पावडर. तर कुठल्याही कंपनीचे तुम्ही दूध पावडर घेऊ शकता. सुरुवातीला इथं 1 कप भरून इतकी दूध पावडर घेतले. आता ह्या दुधामध्ये ना आपल्याला छान प्रकारे ही दूध पावडर मिसळून घ्यायची आहे. तुम्ही म्हणाल हा पॅन गॅसवरती ठेवूनच ही सगळी प्रोसेस करू शकतो, पण तसं नाही, कारण दूध गरम झाल्यानंतर आपण दूध पावडर त्याच्यामध्ये घातली ना तर गुठळ्या होतात. म्हणून ना पॅन खाली ठेवूनच सर्व साहित्य आपण एकत्र ह्याच्यामध्ये करणार आहोत. 1 कप इतकं पहिल्यांदा दूध पावडर घेतली होती का नाही, ती थोडी थोडी करून घालून दुधामध्ये मिसळून घेतली आणि पुन्हाही अर्धा कप इतकी दूध पावडर घेतली बरं का, थोडी थोडी करून घातली, संपूर्ण घातलेली आहे इथं बघा. त्यांना आपल्याला चांगल्या प्रकारे हे असं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजेच की ह्याच्यामध्ये जरासुद्धा हे दूध पावडरच्या गुठळ्या होता कामा नये. आता ह्याच्यामध्ये आपण फ्लेवरसाठी वापरणार आहोत वेलची पूड, जेणेकरून छान फ्लेवर येतो बरं का. आवर्जून वेलची पूड वापरा. थोडीशीच वेलची पूड घालून पुन्हा छान प्रकारे मिसळून घेतलेलं आहे. वेलची पूड कशी करून ठेवायची माहिती आहे का? वेलची छान प्रकारे थोडीशी भाजून घ्यायची, त्याच्यामध्ये एक जायफळ टाकायचं, ते सुद्धा भाजून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर मिक्सरला ह्याची पूड करून ठेवायची. अशी कुठल्याही पदार्थामध्ये आपण पटकन वेलची पूड वापरू शकतो. आता हा पॅन आपल्याला गॅसवरती नेऊन ठेवायचा आहे, गॅस बारीक ठेवायचा आहे आणि सतत हलवत राहायचं आहे बरं का, कारण ना जे दूध पावडर वापरले ना ते खाली तळाला लागली जाते, त्यामुळे मिक्सरच्या मदतीने आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. गॅस तुम्हाला बिलकुल पण वाढवायचा नाही, सुरुवातीपासून शेवटपर्यंत लोच ठेवायचा आहे, म्हणजे बारीकच ठेवायचा आहे. तुम्हाला बघा नेमकी आज आपण कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं, तर आता सांगते, म्हणजे तुमचं कन्फ्युजन जरा दूर होईल. तर आज आपण करत आहोत मार्केटमध्ये मिळणारा महागडा पदार्थ म्हणजे कलाकंद. कलाकंद म्हणजे सगळ्यांना आवडते, पण मार्केटमध्ये खूप महाग आहे बघा.
पण आज ना आपण स्वस्तात मस्त अगदी 2 कपच दूध वापरलं आहे आणि त्याच्यापासून ना अगदी अर्धा किलो इतका कलाकंद तयार होतो. आता बघा जसं हलवेल ना तसं तसं त्याला घट्टपणा यायला लागलेला आहे, पण सतत हलवत राहायचं म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या होता कामा नये. छान दाणेदार असा आपला हा कलाकंद झाला पाहिजे म्हणून सतत हलवत राहायचं. बघा आता तुम्हाला इथं छोटे छोटे दाणे दिसत असतील बघा, हे छान प्रकारे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. बाकी ह्याला आता काहीच करायचं नाही. आपल्याला जे ह्याच्यामध्ये घालायचं आहे ते साखर वगैरे आपण घातलेलं आहे, फक्त सतत हलवत राहायचं आहे ह्याला घट्टपणा येऊसपर्यंत. आता तुम्हाला शेवटी समजेलच, बिघडण्यासारखं काहीच नाही ह्याच्यामध्ये. म्हणजे पहिल्याच प्रयत्नात तुमचा परफेक्ट अशी ही कलाकंद मिठाई तयार होणार आहे. आता बघा थोड्या थोड्या वेळाने ना तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी दाखवत आहे. सतत हलवत राहायचं आहे. खाली तळाशी जर लागलं तर रंगसुद्धा बदलला जाईल आणि टेस्टसुद्धा बदलली जाईल बरं का. आता ह्याच्यामध्ये साधारण थोडंसंच तूप घालायचं आपल्याला. साधारण एक पोहे खायचे 2 चमचे तूप घातलेले आहेत आणि पुन्हा छान प्रकारे आता आपण हे मिसळून घेऊयात. बघा जसं कलाकंदमध्ये दाणे असतात ना अगदी तसे तुम्हाला इथं दिसत असतील बघा. अगदी तुम्ही चमच्याने असं जरी खाल्लात तरीसुद्धा खायला छान लागतं. पण आपण ह्याच्या बर्फ्या जे की वड्या करणार आहोत मिठाईमध्ये जशा मिळतात तशा, जेणेकरून ना ते खाताना देखील छान लागतात आणि दिसायला देखील छान दिसतात. बघा तुम्हाला आता इथं पूर्णपणे पाणी आटलेलं दिसत असेल, पण आणखीन थोडंसं पाणी आहे ना ते आपण पूर्णपणे आटवून घेऊयात. दाणेदार छान इथं कलाकंद तुम्हाला दिसत असेल. सतत हलवत राहायचं म्हणजे छान प्रकारे असे दाणेदार आपली ही मिठाई तयार होते. तळाशी खाली जरासुद्धा आपल्याला लागू द्यायची नाही. पण ही मिठाई करण्यासाठी मात्र तुम्हाला नॉनस्टिकचाच पॅन वापरायचा आहे, म्हणजे जरासुद्धा खाली लागत नाही. आता बघा पाणी थोडंसंच इथं तुम्हाला दिसत असेल, बाकी आटलेलं आहे. आणखीन ह्याच्यामध्ये थोडं पाणी आपल्याला ठेवायचं आहे. ही मिठाई बघा आतून कशी रसरशीत असते, म्हणून त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी ठेवायचं आहे, जास्तीचं ठेवायचं नाही. आता बघा छान स्पॅच्युलाच्या मदतीने असं दाबायचं म्हणजे आपले जे दाणे दाणे मोठे आहेत ना ते थोडेसे मॅश होतील आणि छोटे छोटे असे दाणे दिसतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅस बारीक ठेवला आहे आणि जवळजवळ ना मला सुरुवातीपासून आत्तापर्यंत ना 9 ते 10 मिनटं झालेले आहेत बरं का बारीक गॅसवरती. याच्यापेक्षा जास्तसुद्धा वेळ लागत नाही. अगदी तुमची जास्त प्रमाणामध्ये ही मिठाई करायची असेल तर वेळ मात्र जास्त लागेल. आता बघा तुम्हाला पाणी आटलेलं दिसत असेल, नॉर्मल थोडं पाणी आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि खाली बघा एक मी डबा घेतला आहे, त्याच्यामध्ये बटर पेपर घालून घेतला आहे आणि खाली ना थोडेसे पिस्त्याचे काप, बदामाचे काप घालून घेतलेत आणि काही केसरचे धागे घातलेत. अगदी काहीच नाही केला तरीसुद्धा चालेल, पण आणखीन छान ॲट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी ही स्टेप मी केलेली आहे. आता बघा लवकरच दसरा येत आहे, दिवाळी येत आहे, मग दसरा दिवाळी स्पेशल तुम्ही ही मिठाई घरच्या घरी करू शकता. अगदी स्वस्तात होतेच होते. शिवाय आपण घरी बघा स्वच्छतेची काळजी घेऊन अगदी छान प्रकारे करतो. बाहेर विकत कशी मिळते आपल्याला माहीत नसते, साहित्य कोणत्या प्रकारचं वापरलं हे सुद्धा माहीत नसतं, पण घरच्या घरी तुम्ही स्वस्तात मस्त अगदी स्वच्छतेची काळजी घेऊन सर्वांसाठी अशी कुठल्याही सणाला मिठाई करू शकता. आणि बघा अर्धा लिटरपासून जवळजवळ अर्धा किलो इतकं झालेलं आहे. फक्त 1.5 कप इतकीच आपण दूध पावडर वापरली. आणि टेस्ट म्हणायला गेलं ना तर तुम्ही मार्केटमध्ये खाता ना त्याच्यापेक्षा भारी कलाकंद मिठाई ही तयार होते, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते.
छान प्रकारे सर्व आपलं हे मिश्रण घालून झालं ना तर जर असं दाबून घ्यायचं, म्हणजे ह्याच्या आपण वड्या किंवा जी बर्फी आहे ना ती करणार आहोत, मग ती छान प्रकारे होईल ना म्हणून असं जरा दाबून घेऊयात, म्हणजे एकसारखे होईल. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवू ना एक 15 मिनटं ना फ्रीजमध्ये ठेवणार आहोत बरे का, म्हणजेच नाही हे छान प्रकारे सेट होईल आणि नंतर तुम्ही ह्याच्या वड्या पाडू शकता किंवा बर्फी करू शकता. आता बघा जवळजवळ ना 20 मिनटं झालेत मी हा फ्रीजमध्ये डबा ठेवून. आता आपण ही कलाकंद जी मिठाई आहे ना तिची बर्फी करून घेऊयात किंवा वड्या पाडून घेऊयात. छान प्रकारे डबा असा ताटामध्ये पालथा करायचा आणि बघा छान प्रकारे सहजपणे बाहेर निघलं जातं. तो आपण घातलेला बटर पेपर काढून घेऊयात आणि हव्यात त्या आकारामध्ये ह्याच्या वड्या पाडून घेऊयात. बघा आता तुम्हाला इथं मी कापताना अंदाज येतच असेल ती किती भारी झाले, अगदी मऊसूद झालेले आहे, कडक वगैरे बिलकुल होत नाही. आणि वरून बघा आपण ड्रायफ्रूट आणि केशर घातले होते त्याच्यामुळे दिसायला ना आणखीन छान दिसते ही मिठाई. आता बघू शकता एकदम दाणेदार झाले. तुम्ही कोणाला खायला दिलात ना कुणीच तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही की ही मिठाई तुम्ही घरी केले. म्हणजे दिसायला छान दिसतेच दिसते, त्याच्यापेक्षा टेस्टी भारी आहे बरं का. आणि अगदी परफेक्ट कलाकंद मिठाईची रेसिपी दिली आहे स्वस्तात मस्त. तुम्हाला मोडूनसुद्धा दाखवते. वाव, बघू शकता अगदी तुम्हाला मोडताच समजलंच असेल, आतून छान रसरशीत झालेले आहे. मुलांना बघा मिठाईमध्ये ना कलाकंद म्हटलं की फार आवडते. तुम्ही घरच्या घरी मुलांसाठी असे थोड्या प्रमाणामध्ये करून देऊ शकता. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका बघा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा आपली आवर्जून ही रेसिपी करून पाहतील. आणि हो, असे छान छान साधे सोपे व्हिडिओ मी रोज तुमच्यासाठी घेऊन येत राहते, पण ते पाहण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या चॅनलला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्हीसुद्धा ही कलाकंद मिठाई जरूर करून मला कमेंटमध्ये कळवा तुमची कशी झाली. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.